लग्न समारंभात उष्टी खरकटी काढून भांडी ghasnarya व्यक्तीचा मुलगा डॉक्टर होण्याची स्वप्न बघतो आणि त्याचे वडील त्याला प्रोत्साहन देतात. एक दिवस हा मुलगा कमाल करून दाखवतो. गोष्ट सत्य आणि मनाला उभारी देणारी आहे. ही गोष्ट राजस्थानातील बालोत्रामधल्या छोट्याशा गावात खाटूमध्ये जन्मलेल्या श्रवण कुमारची आहे. कुटुंबाची परिस्थिती इतकी बिकट होती की दोन वेळचं जेवणसुद्धा कधी कधी मिळणं अवघड होतं. वडील रेखाराम रियाग लग्न समारंभात उष्टी भांडी घासायचे, आई गावात मजुरी करायची. अशा परिसरात श्रवण कुमार मोठा झाला. इयत्ता दहावीमध्ये सत्त्याण्णव टक्के मिळाले. घरातल्या परिस्थितीमुळे पुढचे शिक्षण घेणे अवघड होते. परिस्थितीमुळे श्रवण पण मजुरी करायला लागला. श्रवणच्या डोळ्यात स्वप्न होते डॉक्टर व्हायचे, लोकांची सेवा करायची. त्याचे शिक्षक श्री चिमणारामजी हे श्रवणच्या आयुष्यात येतात आणि फिफ्टी विलेजर्स या नावाने असलेल्या संस्थेसंबंधी माहिती देतात. जे विद्यार्थी आर्थिक परिस्थितीने कमजोर आहेत पण शालेय अभ्यासक्रमात हुशार आहेत, अशा मुलांना ही संस्था मदत करते. ह्या संस्थेशी जोडल्यानंतर श्रवण कुमारला आवश्यक सामग्री मिळते, मार्गदर्शन मिळते, एक स्मार्टफोन मिळतो, इंटरनेट फॅसिलिटी मिळते आणि श्रवण कुमारच्या शिक्षणाला एक नवीन दिशा मिळते. ऑनलाईन फ्री कोचिंग क्लासेस घेऊन तो तयारीला लागतो. दिवसा कारखान्यात काम करतो आणि रात्री नीटची तयारी करतो. आणि तिसऱ्या प्रयत्नात श्रवण कुमारच्या मेहनतीला चीज होतं. सातशेपैकी पाचशे छप्पन्न मार्क मिळतात आणि तो पूर्ण भारतात नऊ हजार सातशे चौऱ्याण्णव्या क्रमांकाने पास होतो. श्रवण कुमार आता राजस्थानमधल्या कोणत्याही चांगल्या वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेऊ शकतो. चौदा जूनला परीक्षेचा परिणाम घोषित झाला. त्या दिवशी पण वडील झोपडीची डागडुजी करत होते आणि बोलत होते, आता कदाचित मला उष्टी भांडी घासायची गरज नाही लागणार. श्रीराम यांच्या काळातील श्रवणकुमार आणि कलियुगातील या श्रवणकुमार या दोघांची गोष्ट मनाला प्रेरणा देणारी आहे.